Esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ.
या भंते विनाचार्य हे आपल्याला वाटतात की ते एकटे आहेत, परंतु असं नाही. भंते विनाचार्य सोबत देशातली सगळी मंडळी त्याच्यासोबत आहेत आणि म्हणून भिक्खू संघाने सुद्धा त्यांच्या सोबत येणं म्हणजे त्यांना अपेक्षित आहे की अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने हे आंदोलन व्हावं. बाबासाहेबांचे वंशज म्हणजे प्रकाशजी आंबेडकर, आनंदराज आंबेडकर, समाजातली नेते मंडळी, कार्यकर्ते, पुढारी हे या सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन हे आंदोलन मोठं करावं अशी त्यांची इच्छा आहे. आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये काही भिक्खूंना भेटून एकत्रित येऊन हे आंदोलन महाराष्ट्रातल्या भिक्खूंनी चालवावं, देशातल्या भिक्खूंनी चालवावं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून आज भंते विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर.
महाबोधी महाविहार मुक्त, महाबोधी महाविहार मुक्त.
पर लगातार नहीं चलता और लगातार नहीं चलता, उसके कई कारण हो सकते हैं, जिसके तीन बड़े प्रमुख कारण माने जा सकते हैं। पहला कारण है कि हम समाज में उतने सक्षम लोग नहीं है कि अपने आंदोलन की गति को लंबे समय तक बरकरार रख सकें, क्योंकि आंदोलन में एक बड़ी भूमिका चाहिए सक्षम लोगों की, सामर्थ्य लोगों की। अगर सामर्थ्य लोग नहीं होते तो आंदोलन लगातार नहीं चलता, कुछ दिन के लिए चल सकता है। आप 4 दिन, 10 दिन, महीना भर चला सकते हो, पर लगातार कंटिन्यू चलाना असंभव सा हो जाता है। साधनों की कमी पड़ जाती है, उतने साधन नहीं होते। और दूसरा,
अगोदर भारतामध्ये नव्हता, परंतु जेव्हापासून ब्राह्मणांनी पाखंड तयार केलं आणि महाबोधी महाविहारावर तिथे बसून 50 ब्राह्मण, 100 ब्राह्मण वाळूचे ढिगारे करून त्याच्यावरती ज्यांच्या बापाला मायला पूर्ण स्वर्गात जाऊ द्यायचं होतं किंवा स्वर्गात नेऊन पाठवायचं होतं, त्यांना त्यांनी तिथे बसवलं. ओल्या कपड्यांनी, ओल्या त्या पूर्ण केसांनी, ओल्या चड्डीनी, ओल्या कोलप्यांनी, ओल्या धोत्रामध्ये आणि 1 घंटा 1.5 घंटा त्यांना पूर्ण असं रंजिश करून, परेशान करून, बदाम ठेव इथं, काजू ठेव, मनुके ठेव, सुपारी ठेव, विलायची ठेव, अशा प्रकारे हा सारा माल 1-1.5 हजाराचा माल ते घेऊन ते जोपर्यंत खिशात झोळीमध्ये घालत नाही तोपर्यंत त्याचा कर्मकांड समाप्त होत नव्हतं. आणि म्हणून हे ब्राह्मण मनोप्रवृत्ती तिथे सुकावलेली आहे. ती ती तेव्हापासून सुकावली जेव्हा आपला हा जो लढा आहे तो लढा चालूही नव्हता, तेव्हापासून तिला याची लालूच लागली, याची पूर्णपणे चटक लागलेली आहे की इथं पैसे मिळतात, इथं आपल्याला उत्पन्न मिळते, इथं आपल्या गरजा पूर्ण होतात. आणि ते असं वाढत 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 गेलं. आणि त्या आपले ब्रिटिशांचे अधिकारी यांनी मात्र बघितलं आणि जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्या महाबोधीला, महाबोधी पूर्ण गडप केली होती अशी पूर्ण, म्हणजे त्याच्यात 184 फूट उंचीच्या त्या आपल्या कळसापर्यंत, जिथे आज थायलंडच्या लोकांनी सोनं लावलेलं आहे, आणि तो आपला कायदा रद्द करायला तयार होईल का? तो तर आमच्या पूज्य भंते विनयाचार्यांना जेलमध्ये घालतो तो तर. आणि 68 दिवस आमचे भंतेजी, पूज्य भंतेजी विनयाचार्य हे 68 दिवस जेलमध्ये होते. या काळामध्ये कोणी जेलमध्ये राहते का? एक तरुण भिक्खू जेलमध्ये पडून होता एकसारखा, परंतु त्याची दखल पुढे माणसाने घेतली होती. आणलं पाहिजे काय कानून कोणाला माहित नाही का? कायद्याचं ज्ञान आपल्या तर कमी आहे का? कायदे पंडित कमी आहे का? विधितज्ञ कमी आहेत का? परंतु भंतेजीला 68 दिवस तिथं का राहावं लागलं? ज्याच्यावरून तुम्ही कल्पना करू शकता की आपली चळवळ किती अगदी मंद मंद आहे, किती ढिली ढिली आहे, किती आपली पूर्ण चळवळ हे अगदी बोट चेपी चळवळ आपली, बोट चेपत राहायचं, थांबत राहायचं, बोट चेपत राहायचं आणि अशानं काम होत नाही.
महाबोधी बुद्ध विहार.
विनयाचार्य जी, आप संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
विनयाचार्य जी, आप संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणी तथागत भगवान बुद्धांचा, भिक्खू संघाचा.
महाविहाराचा लढा हा आता सर्व राज्यामध्ये हे पूर्ण शक्तीनिशी चालू झालेलं आहे. पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हे आंदोलन पोहोचलेलं आहे. या आंदोलनाचा उद्देश पण पोहोचलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या आणि प्रत्येक राज्यातल्या भिक्खूंनी या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी व्हावं. आमच्या महाराष्ट्रातून आमचे पूज्य भिक्खू हे पय्यार नंदजी आणि पूज्य भिक्खू हे प्रज्ञाबोधीजी हे या आंदोलनात 12 तारखेला, 12 जानेवारी 2026ला हे दिल्लीला पोहोचत आहेत. तरी प्रत्येक उपासकांनी, प्रत्येक उपासिकेनी आणि प्रत्येक भिक्खूनी आपण दिल्लीला 12 जानेवारी
फेब्रुवारी
2026ला आपण तिथल्या मोठ्या लाखोच्या संख्येनं जमा झालेल्या आंदोलनामध्ये भारत सरकारला हे आंदोलन मोठ्या प्रमाणात पेटवलेलं आहे आणि ते पेटत पेटत आलेलं आहे. त्यांनी उग्र रूप धारण केलेलं आहे. आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये हे दिल्लीला या हजर व्हावे आणि आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. फेब्रुवारी 2026ला प्रत्येक भिक्खूनी हे दिल्लीला पोचावं आणि महाराष्ट्रातून मी सुद्धा येत आहे आणि आमचे पूज्य भिक्खू भैयानंद लातूर हे सुद्धा आपल्या अनेक उपासकासोबत तिथे पोहोचत आहेत. तरी प्रत्येक उपासकानं, प्रत्येक उपासिकेनं, प्रत्येक भिक्खूनं या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होण्यासाठी आणि या आंदोलनाला व्यापक रूप देण्यासाठी लाखोच्या संख्येनं आपल्या कानाकोपऱ्यातून सर्व महिलांनी निघावं, सर्व पुरुषांनी निघावं, साऱ्या भिक्खूनं निघावं आणि 12 फेब्रुवारी 2026ला आपल्या दिल्लीला पोहोचावं. सरकारला हे दिसलं पाहिजे की लाखो लोक इथं आलेले आहेत, म्हणून प्रत्येकानं आपलं सक्रिय सहभाग ठेवून क्रांतिकारी आंदोलनाला परिपूर्ण पाठबळ द्यावं, मदत करावी, असं तळमळीचं कळकळीचं आव्हान अखिल भारतीय भिक्खू संघाचे एक सदस्य म्हणून, आजीवन सदस्य म्हणून मी आपल्यासमोर हे विचार प्रकट करत आहो. सर्वां
भंतेजी, आज भिक्खू संघ आणि भिक्खुनी संघाची बैठक आयोजित केली होती. काय निर्णय झाला त्या बैठकीमध्ये?
आज ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद येथील बुद्धलेणी या ठिकाणच्या विहारामध्ये अखिल भारतीय भिक्खू संघाची मिटिंग, भिक्खुनी संघाची मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये असं ठरलं की मागील फेब्रुवारी महिन्यापासून जे बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे चालू झालेलं आहे, या मुक्ती आंदोलनाचा गेल्या 8-9 महिन्यापासून संपूर्ण भारतभर या आंदोलनाचा प्रचार आणि प्रसार झालेला आहे. आणि येत्या 12 फेब्रुवारी 2026 रोजी दिल्ली येथील जंतर मंतर या ठिकाणी केंद्र शासनावरती दबाव टाकण्यासाठी आणि महाबोधी महाविहाराचा ते बुद्धविहार आहे हे मुक्त करण्यासाठी त्या ठिकाणी आंदोलन छेडलं जाणार आहे. तर अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने या ठिकाणी असं ठरलं गेलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक तालुका जिल्ह्यातून प्रत्येक भिक्खूंनी त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. केवळ भिक्खूंनीच नव्हे तर भिक्खूंसोबत महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर बौद्ध उपासक उपासिका, भिक्खू भिक्खुनी संघाने त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून केंद्र शासनावर आणि केंद्र शासनाकडून बिहार सरकारवरती दबाव यावा आणि जे बौद्धांचं महाबोधी महाविहार आहे हे बौद्धांचं असताना सुद्धा आज बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. तर हे बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यासाठी हे आंदोलन छेडलं जाणार आहे आणि त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण देशभरातून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जनसमुदाय उपस्थित राहणार आहे. त्याचं नियोजन करण्यासाठी आज भिक्खू संघाच्या वतीने मीटिंग करण्यात आलेली आहे. त्या मीटिंगमध्ये मी स्वतः भदंत यश प्रज्ञाबोधी महाथेरो, बुद्धभूमी मावसाळा येथून मी या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे.
मी औरंगाबाद शहरामधून लेणीहून अभिधम्मा आर्यजी बोलत आहे. महाबोधी महामुक्त आंदोलन हे एक वर्षापासून चालू आहे. आज त्या नेतृत्वात त्या आंदोलनासाठी भदंत महाथेरो विश्वनाथ भंतीजी यांच्या नेतृत्वाखाली ही आज बैठक घेण्यात आली. सर्व भिक्षू संघ व भिक्षू संघ या मीटिंगमध्ये असताना हेच आव्हान करते का ज्यावेळेस 12 फेब्रुवारी
फेब्रुवारी 2026.
2026 आपल्याला दिल्लीला जायचं आहे, तर प्रत्येक घराघरातून, प्रत्येक नगरानगरातून, प्रत्येक शहराशहरातून भिक्षू आणि भिक्षुणीच्या संख्येनं सर्व श्रद्धावान उपासक उपासिका सर्वांना सगळ्यांनी मिळून आपण दिल्लीला गेलं पाहिजे, एवढंच आवाहन करते आणि इथंच थांबते.